महाराष्ट्रामध्ये कुणाचीही दादागिरी इथून पुढे चालू दिली जाणार नाही किंवा कोणीही दादागिरी आता करू शकणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल परवाच मीडियाशी बोलताना दिलं. मित्रांनो, बीडचं प्रकरण सध्या खूप तापलेलं आहे. जिथे मुख्यमंत्री दिसतील तिथे मीडिया त्यांना एकाच प्रश्नावरती विचारत आहे की बीडच्या प्रकरणावरती तुमची काय भूमिका आहे व सध्या आरोपी पकडलेले नाहीत त्यावर तुमचं काय म्हणणं आहे. मित्रांनो, त्यावर बोलत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की गुन्हेगारीला महाराष्ट्रामध्ये थारा नाही किंवा महाराष्ट्रामध्ये कुणाचीही दादागिरी इथून पुढे खपवून घेतली जाणार नाही, परंतु कोणत्याही गोष्टीचं राजकारण करू नये. इतकं जास्त राजकारण कुठल्याही गोष्टीचं न करता त्याला एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, असं देवेंद्र फडणवीस यांचं मत आहे. मित्रांनो, सध्याचं हिवाळी अधिवेशन देखील बीडच्या मुद्द्यावरून खूप गाजलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेरण्यात देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर बोलताना सांगितलं, या प्रकरणामध्ये दोन प्रकारची चौकशी होईल. यामध्ये न्यायालयीन चौकशी तसेच एका उच्च पदस्थ अधिकाऱ्याकडून याची चौकशी होईल, ज्यामध्ये तो अधिकारी SIT ला लीड करेल. परंतु मित्रांनो, या विरोधकांनी असं म्हटलं की या सर्व चौकशी दरम्यान त्यांच्यावर दबाव येऊ शकतो, त्यामुळे याला तुम्ही कसं किंवा कसं टॅकल करणार. मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरण सध्या महाराष्ट्रामध्ये खूप चर्चेत आहे आणि पूर्ण महाराष्ट्र या हत्येवरून तापला आहे आणि हे तापणं साहजिकच आहे, कारण की हत्या होऊन 15 दिवस उलटले आहेत तरी काही मारेकरी फरार आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राची कायदा व सुव्यवस्था धारेवर आहे असं देखील बऱ्याच विरोधकांचं म्हणणं आहे. बीडचा बिहार झालाय का असं देखील विरोधक म्हणत आहे. सध्या हे प्रकरण संवेदनशील असून विरोधकाची आक्रमक भूमिका लक्षात घेता देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं असं आहे की आम्ही यावरती काम करत आहोत, महाराष्ट्रामध्ये कुणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही आणि आरोपीवरती योग्य ती कारवाई केली जाईल. आरोपी संघटित गुन्हेगारीमध्ये सापडले तर त्यांच्यावरती मोक्का देखील लावण्यात येईल असं देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस असं देखील म्हणाले की सध्या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष हा कोणत्याही गोष्टीचं निव्वळ आणि निव्वळ राजकारण करत आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं सध्या विरोधकाचं षडयंत्र चालू आहे. पुढे बोलत असताना देवेंद्र फडणवीस असं देखील म्हणाले की अमित शहा यांचं स्टेटमेंट, जे स्टेटमेंट आंबेडकर विरोधी दाखवण्याचा प्रयत्न यांनी केला, त्या स्टेटमेंटचं तोडून फोडून काटछाट करून ते स्टेटमेंट प्रसार माध्यमांमध्ये पसरवून समाजामध्ये व जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेस करत आहे, असा त्यांनी काँग्रेसवरती आरोप देखील केला. काँग्रेसने या प्रकरणामध्ये अमित शहांची माफी देखील मागितली पाहिजे, असं देवेंद्र फडणवीस साहेब यावेळेस बोलले. मित्रांनो, ते काही असो, परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरण सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे. महाराष्ट्र यावर तापलेला आहे आणि या प्रकरणामध्ये सरकारनं कठोर, योग्य आणि लवकरात लवकर पावले उचलली पाहिजेत, असं पूर्ण महाराष्ट्राचं सामान्य माणसाचं मत आहे. यामध्ये पक्ष, राजकारण, जात या गोष्टी समोर न आणता या प्रकरणाची सखोल आणि निपक्षपाती चौकशी झाली पाहिजे, असं प्रत्येक महाराष्ट्रीयन, प्रत्येक माणसाचं मत आहे. मित्रांनो, संतोष देशमुख यांचा जीव तर गेलाच आहे, परंतु त्यांच्या कुटुंबियांना सपोर्ट कसा करता येईल असा प्रत्येक व्यक्ती यामध्ये पाहत आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये फडणवीस साहेबांचं सरकार या प्रकरणाला कशा प्रकारे हँडल करतंय हे आपण पाहणारच आहोत. परंतु या प्रकरणाची संवेदनशीलता पाहता या प्रकरणाचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत प्रत्येक सामान्य माणसाने, प्रत्येक जातीच्या, प्रत्येक पक्षाच्या, प्रत्येक व्यक्तीने या गोष्टीचा विचार न करताना त्या कुटुंबासोबत थांबलं पाहिजे व महाराष्ट्रामध्ये जी दादागिरी किंवा ज्या प्रकारची गुन्हेगारी चालू आहे ती मोडून काढण्याचा प्रयत्न व तशी हाक सरकारला दिली पाहिजे. धन्यवाद.